राज ठाकरेंना आपल्यासोबत ठेवायचं आणि ती जबाबदारी भाजप श्रेष्ठींनी ही एकनाथ शिंदेकडे दिली. म्हणतायत की तुम्हाला राज ठाकरेंच्या मनसेबरोबर जागा विभागून घ्यायची आहेत, मराठीच्या मुद्द्यावरती तुम्हालाही निवडणूक लढवायची आहे, राज ठाकरेंनाही लढवायची आहे, तुम्हालाही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधातच उमेदवार उभे करायचे आहे, राज ठाकरेंना सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्याच विरोधात उमेदवार उभे करायचे आहेत आणि हे महायुतीतनं होईल आणि त्यासाठी चाचपणी करा. आणि लगेच दुसऱ्या दिवशी राज ठाकरेंनी आज भाजपला घरचा आहेर दिला हे पत्र लिहून. तेव्हा राज ठाकरे जेव्हा मराठीचा विषय येतो, भाषिक सक्तीचा विषय येतो, मराठी माणसाचा विषय येतो, तिथं निवडणुकांचं राजकारण वेळप्रसंगी बाजूला सारतात. हा जो आजवरचा अनुभव आहे की ते एकदम त्यांच्या कळपात जात नाही, तो त्यांचा खाक्या अजूनही कायम दिसतो, ज्या अर्थी त्यांनी कालच्याच भेटीनंतर आज हे खरमरीत पत्र लिहिलंय. राज ठाकरे त्यांच्या पत्रात काय म्हणतायत? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राज ठाकरे, दिनांक 17/4/2025, सस्नेह जय महाराष्ट्र. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात येणार असल्याचे मी वाचले. आज मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती एक देशातील इतर भाषांसारखी राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकवायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारापुरतीच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे का प्रकार सुरू झालेत? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळा फासला जात आहे. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या जडण्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे. महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडनं राखला गेला पाहिजे, तसा सन्मान इतर राज्यात त्या भाषेचा सर्व भाषिकांकडून ही राखला गेला पाहिजे. अगदी इतर राज्यात राहणाऱ्या मराठी जना त्या राज्याची भाषा आपली मानली पाहिजे, हा आमचा आग्रहच आहे. पण हे सोडून या देशाची भाषिक परंपराच खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही.
आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही आहोत. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे. या सगळ्याकडे पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दामहून घडवत आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठी तर असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा काढून घेण्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू आहे. या राज्यातील मराठी भाषिकांनी पण सरकारचा हा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल विशेष प्रेम आहे असं नाही, असं काही नाही. त्यांना तुमची माती भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. आज राज्याची आर्थिक अवस्था बिकट आहे. सरकारकडे योजनांसाठी पैसाच शिल्लक नाही. मराठी तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. कर्जमाफी करू असं निवडणुकीच्या आधी सांगितलं, पण पुढे ती केलीच नाही. त्यामुळं कर्जमाफीच्या आशेवर असलेला शेतकरी निराश आहे आणि उद्योग जगताने महाराष्ट्राकडे पाठ फिरवल्यासारखी परिस्थिती आहे. जेव्हा सांगण्यासारखं किंवा ठोस दाखवण्यासारखं काहीच नसतं तेव्हा फोडा आणि राज्य करा हा ब्रिटिशांचा मंत्र इथे वापरला जातोय अशी शंका यावी अशीच पावलं सरकारकडून उचलली जात आहेत. बरं, हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? आणि करून तर बघा, तिथली सरकारच पेटून उठतील. पण इथलं राज्यातील सरकार आणि त्यातील घटक पक्ष निमूटपणे हे सगळं खपवून घेतात, म्हणून इथे ही सक्ती केली जात आहे. बाकीच्यांचं आम्हाला माहित नाही आणि आम्हाला देणं घेणं पण नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही. पुन्हा आजच सांगतोय, महाराष्ट्रात जर पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती इथे कराल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमाचं हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत याची नोंद शाळा प्रशासनाने घ्यावी. प्रत्येक राज्यात त्यांच्या राज्यभाषेचाच मान राखला गेला पाहिजे. उद्या सर्व राज्यांमध्ये मराठी भाषा पहिलीपासून शिकवाल का? नाही ना. मग ही जबरदस्ती इथेच का? हा मुद्दा ताणू नये असं माझं सरकारला आवाहन आहे. पण या आवाहनाला आव्हान देणार असाल आणि हिंदी लादणार असाल तर मात्र संघर्ष अटळ आहे आणि ज्याला फक्त सरकारच जबाबदार राहील. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लोकभावनेचा आदर करत हा निर्णय मागे तात्काळ घेण्याचे आदेश द्यावेत.
माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठी मातांना, भगिनींना आणि बांधवांना, तसेच माझ्या मराठी वर्तमानपत्रात आणि मराठी टेलिव्हिजन चॅनल्समध्ये काम करणाऱ्या सर्व बांधवांना आणि भगिनींना देखील विनंती करतो की यात कोणताही वादविवाद न करता याचा निषेध आणि विरोध करावा. आणि हो, महाराष्ट्रातील इतर राजकीय पक्षांना जर थोडं जरी मराठी भाषेबद्दल प्रेम असेल तर ते देखील याला विरोध करतील. आज भाषा सक्ती करत आहेत, उद्या सक्ती इतर सक्तीचे फतवे काढतील. म्हातारी मेल्याचे दुःख नाही पण काळ सोकावतो. आपला नम्र राज ठाकरे. एवढं खरमरीत पत्र, ठोस भूमिका की हिंदी सक्ती महाराष्ट्रात चालणार नाही. आम्ही शाळांना सुद्धा मुलांना पुस्तकं वाटू देणार नाही, अगदी कोणाला पुस्तकं विकू देणार नाही, आंदोलन छेडू असा निर्वाणीचा इशारा हा राज ठाकरेंनी या पत्रातनं दिलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की राज ठाकरेंना हे माहिती आहे की हिंदीकरणाचा प्रयत्न दाक्षिणात्य राज्यांमध्ये फेल चालला आहे. महाराष्ट्र हे सॉफ्ट टार्गेट आहे. आधी 3 वर्षांपूर्वी महाराष्ट्रातले 2 राजकीय पक्ष ज्या पद्धतीनं फोडायचं काम सुरू झालेलं आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 शकलं, शिवसेनेची 2 शकलं, मनसेच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये भाजपच्याच माध्यमातून याचिका गेलेली आहे असा संशय मनसेला येतोय. आणि त्या याचिकेवरती जर का केंद्रीय निवडणूक पासून इतर पार्टीजला किंवा संबंधितांना नोटिसा गेल्या तर राज ठाकरेंचा मनसे सुद्धा पक्ष सुप्रीम कोर्टाच्या कचाट्यात अडकतोय. आणि राज ठाकरे त्यासाठीच खूप चतुराईनं पावलं उचलतायत, पत्र लिहितायत, भूमिका घेतायत. त्यांना माहिती आहे त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य हे त्यांनाच राखायचं आहे, दुसरं कोणी त्यांच्या मदतीला येणार नाहीये. तेव्हा ठाकरे ब्रँड जो मुंबईत चालतो तो आता विभागला गेलेला आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे. पण राज ठाकरे ठाकरे ब्रँडची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य कमी होऊ देत नाहीयेत. आणि त्यांनी या इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीची या विषयाला कडाडून विरोध केलेला आहे. नुसता विरोध केला नाही तर आंदोलनाचा इशारा दिला आहे. आता राज्य सरकारची भूमिका, खास करून महायुती सरकारची भूमिका काय असणार आहे हे बघणं फार औत्सुक्याचं आहे. एकीकडे राज ठाकरेंना महायुतीसोबत ठेवण्याची कसरत आणि दुसरीकडे राज ठाकरेंचे इशारे आंदोलन झेलणे हे एक दुहेरी टास्क महायुतीसमोर, भाजपसमोर आहे.